मराठा आरक्षणाचा लढा अजूनही सुरूच आहे. त्या वणव्याचे लोण मात्र आता अधिक व्यापक झाले. सध्या मराठा आरक्षणाच्या लढ्याचं नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढलाय. लोक मोठ्या संख्येनं त्यांच्यासोबत उभे राहत आहेत. मराठा समाजाने आरक्षणासाठी विराट मोर्चे काढले, जरांगेंनी आमरण उपोषण केलं, राज्यभरातून लोक पेटून उठले. पण या वणव्याची ठिणगी ही जवळपास 40 वर्षांपूर्वीच पडली होती आणि 40 वर्षांच्या या धगधगत्या संघर्षाचे प्रणेते होते अण्णासाहेब पाटील. या पठ्ठ्यानं मराठा आरक्षणाची मूठ बांधली. शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण दूर करण्यासाठी मराठ्यांना आरक्षण हवंच हे ठासून सांगितलं. पण सरकारनं मागण्यांच्या पूर्ततेऐवजी हातावर तुरी ठेवल्या आणि यातच अण्णासाहेब पाटलांचा शेवट देखील झाला. साधारण 42 वर्षांपूर्वी नक्की काय घडलं? अण्णासाहेब पाटलांनी केलेल्या प्रमुख 9 मागण्या कोणत्या होत्या आणि कोणत्या गोष्टीमुळे अण्णासाहेब पाटील यांनी आपल्या आयुष्याचा शेवट केला, या सगळ्याविषयी जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय Azad Marathi. मराठा आरक्षणाचा लढा सुरूच आहे. काही महिन्यांपूर्वी मराठा समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्या म्हणून जालन्यातील अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगेंनी आमरण उपोषण सुरू केलं. त्याला लोकांचा जोरदार पाठिंबा मिळत होता. पण 1 सप्टेंबरच्या संध्याकाळी पोलिसांकडून झालेल्या लाठीचार्जमुळे या लढ्याला वेगळं वळण मिळालं. संतप्त मराठा समाजाने लढ्याला अजून मोठं स्वरूप मिळवून दिलं. पण या मागण्या, हा लढा, या सगळ्या मागे 4 दशकांचा इतिहास आहे. अण्णासाहेब पाटील नावाच्या अवलियाचं बलिदान आहे. म्हणूनच पाटलांच्या कामावर आणि एकूणच जीवनावर पुन्हा एकदा प्रकाश टाकूया. अण्णासाहेब पाटील मूळचे सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मंद्रुळ कोळे या गावचे. पण घरचं आर्थिक दारिद्र्य दूर करण्यासाठी त्यांना वयाच्या 11व्या वर्षी मुंबई नगरीत यावं लागलं. सुरुवातीला छोट्या मोठ्या कामांवरून त्यांनी गुजराण केलं. सुरुवातीला मुंबईमध्ये त्यांनी ऊसाच्या घाण्यावर देखील काम केलं होतं. त्यानंतर लाकूड गिरणीत मजूर म्हणून अगदी कमी पगारावर त्यांनी नोकरी केली. पण तिथे कामगारांना अत्यंत कमी वेतनावर राबावं लागत होतं. अंग मेहनतीचं काम आणि अपुरा मोबदला अशी कामगारांची होणारी पिळवणूक त्यांना पाहावली नाही. आणि मग सातारच्या मातीतल्या या पठ्ठ्यानं कामगारांचं नेतृत्व हाती घेतलं. माथाडी कामगारांसाठी आंदोलन उभं केलं. त्यांच्या हक्कासाठी सरकारविरुद्ध शड्डू ठोकला. आणि या आंदोलनाची दाहकता एवढी होती की सरकारला 5 जून 1969 ला राज्य माथाडी कामगार कायदा संमत करावा लागला. यानंतर अण्णासाहेब पाटलांचं नेतृत्व सर्वमान्य झालं. राजकारणात देखील त्यांचं वजन चांगलंच वाढलं. अण्णासाहेब पाटील लोकांचे प्रश्न धडाडीनं मांडत होते आणि सरकारला जाब देखील विचारत होते. याच दरम्यान देशात मंडल आयोग आणि आरक्षणाच्या मुद्द्यानं डोकं वर काढलं होतं. मराठा समाजाची अवस्था आता ते जवळून पाहत होते. शिक्षण नाही, नोकरी नाही, हाल अपेक्षांशिवाय दुसरं काहीच नाही. आणि तिथेच मराठा आरक्षणाच्या मागणीची ठिणगी पडली.
annasaheb patil यांनी मराठा समाजाच्या प्रगतीचा मुद्दा उचलून धरला. गरीब मराठा समाजाला पुढे आणायचं असेल तर यासाठी मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे असं त्यांनी सांगितलं आणि यासाठी त्यांनी महाराष्ट्रभरातून लोक गोळा केले, दौरे केले, याला मोठा प्रतिसाद देखील मिळत होता. यावेळी अण्णासाहेब पाटील काँग्रेसचे आमदार देखील होते. आर्थिक निकषांवर आधारित आरक्षण मराठ्यांना दिलं जावं ही प्रमुख मागणी अण्णासाहेबांकडून केली जात होती. या प्रमुख मागणीसह एकूण 9 मागण्यांसाठी शासन दरबारी मोर्चा काढायचं ठरलं. मराठा आरक्षणासाठीचा हा मुंबईत काढलेला पहिला मोर्चा होता आणि यातील प्रमुख मागण्या होत्या जातीवर आधारित सवलती देण्याऐवजी आर्थिकदृष्ट्या मागासलेल्यांना सवलती द्या. दुसरी मागणी होती समान नागरी कायदा बनवून ताबडतोब लागू करा. तिसरी होती रोस्टर पद्धत बंद करा. चौथी मागणी होती कर्नाटकातील मराठी भाषिक प्रदेश महाराष्ट्राला त्वरित सामील करा. पाचवी मागणी होती शेतमालाचे भाव उत्पादन खर्चावरून ठरवू द्या. सहावी मागणी होती भिवंडी व कल्याणमधील शिवजयंती मिरवणुकीवरील बंदी ताबडतोब उठवा. सातवी मागणी होती 80% नोकऱ्या मराठी लोकांना द्या. आठवी मागणी होती धर्मांतरावर बंदी घाला आणि नववी मागणी होती आर्थिक दुर्बल विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह उभारून त्यांचं शिक्षण पूर्ण करा. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून अण्णासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा 22 मार्च 1982 रोजी मुंबईत निघाला. मुंबईतल्या कालाघोडा येथे पोहोचल्यावर भारदस्त शरीर यष्टीच्या अण्णासाहेब पाटलांचं भारदस्त भाषण झालं. मराठा समाजाच्या मागण्या, आरक्षणाची गरज असं दमदार भाषण सुरू होतं आणि त्याचवेळी पाटलांनी हे देखील सांगितलं की मी जमलेल्या माझ्या मराठा बांधवांना न्याय नाही देऊ शकलो तर मी उद्याचा दिवस पाहणार नाही. राज्यात त्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं आणि काँग्रेसचे बाबासाहेब भोसले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. पण त्यांच्या सरकारने अण्णासाहेब पाटलांची मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण करण्यास असमर्थता दाखवली आणि अण्णासाहेबांनी दिलेला शब्द खरा केला. त्यांनी दुसऱ्या दिवशीचा सूर्य पाहिलाच नाही. 23 मार्च 1982 रोजी त्यांनी आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचललं आणि मराठा समाजाच्या मागण्यांसाठी बलिदान दिलं. त्यांनी सुरू केलेला हा लढा अजूनही सुरू आहे, पण अण्णासाहेबांसारखं नेतृत्व विरळच. शिक्षण पूर्ण करता आलं नाही, दारिद्र्य पाठ सोडत नाही, अशा परिस्थितीत सातारहून मुंबईला आलेलं 11 वर्षांचं एक पोरग मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्याची मूळ रोवतं आणि आपल्या बांधवांच्या मागण्यांसाठी जीवही देतं. हा प्रवास या लढ्यात मराठा बांधवांसाठी प्रेरणा ठरत आहे. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Azad Marathi. धन्यवाद.